अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे वशीकरणासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी तुम्हाला फक्त तुमच्या तोंडात किंवा तुमच्या जिभेवर ठेवायची आहे. तुमचा पती तुमचा ऐकत नसेल, तुमची पत्नी तुमचं ऐकत नसेल, तुमचा पती तुम्हाला मान सन्मान देत नसेल किंवा तुमची पत्नी सतत तुमच्याशी वाद घालत असेल, तुमचा दोघांचा अजिबात पटत नसेल, तर फक्त हा एक उपाय करा. ही एक वस्तू आपल्या जिभेवर ठेवा, त्याच्यासोबत हा एक मंत्र म्हणा आणि एक छोटीशी सेवा करा. हा उपाय पती पत्नी एकमेकांसाठी करू शकतातच, शिवाय तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील, तुमच्या घरातील तुमचे सासू सासरे तुमच्याशी नीट वागत नसेल, तुमचा प्रियकर असेल, तुमची प्रेयसी असेल, भाऊ बहीण कुणीही कोणासाठीही हा जो उपाय आहे ना तो करू शकतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्या व्यक्तीवरती खूप प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्याला किंमत देत नाही. ज्या व्यक्तीसाठी आपण खूप गोष्टी करतो तीच व्यक्ती आपल्याला सतत अपमानित करते. ज्या व्यक्तीवरती आपण विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. जर आपल्याला वाटत असेल की समोरील प्रत्येक व्यक्तीने माझं ऐकावं, माझ्या पतीने मला किंमत द्यावी, माझ्या पत्नीने माझ्यासोबत नीट राहावं, आमचा संसार सुखाचा व्हावा, आमच्यात प्रेम असावं, तर हा उपाय आवर्जून करा. कारण आत्तापर्यंत असंख्य ज्या कमेंट्स मी वाचलेल्या आहेत त्यात हीच एक समस्या मोस्ट ऑफ the असते की ताई माझ्या घरात मला कोणी किंमत देत नाही आहे, माझ्या घरात माझं कोणी ऐकत नाही आहे, घरामध्ये सतत मला घालून पाडून बोलतात, घरात सतत मला अपमानित करतात, घरात सतत मला टार्गेट करतात. बघा, ही जेव्हा समस्या आपल्या आयुष्यात येते, मी सुद्धा एक स्त्री आहे आणि मला माहिती आहे, जेव्हा आपल्या आयुष्यात ही समस्या येते, जेव्हा सतत आपला अपमान होतो, जेव्हा सतत आपल्याला टार्गेट केलं जातं, पतीही आपला ऐकत नाही, पतीही आपल्याला किंमत देत नाही, किंवा घरातले जे काही लोक असतात जे आपल्याशी वाईट वागतात, तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. बऱ्याच वेळा आपण डिप्रेशनमध्ये जातो, वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करतो, काय करू आणि काय करू नको करू नये या गोष्टी आपल्या सतत डोक्यामध्ये असतात, पण आपल्याला मार्ग सापडत नाही, आपल्याला दिशा मिळत नाही. बघा, जर तुम्हालाही असं झालं असेल, खूप जास्त त्रास होत असेल, कुठलाच मार्ग दिसत नसेल, कुठलीच सेवा करून तुम्हाला अनुभव येत नसेल, तर फक्त वशीकरणासाठी हा एक उपाय करा. ही वस्तू तुम्ही तोंडात ठेवल्याबरोबर तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील. ही वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवल्याबरोबर समोरील प्रत्येक व्यक्ती तुम्ही जे म्हणाल ते ऐकायला लागेल, तुम्ही जे म्हणाल ते त्या व्यक्तीला खरं वाटायला लागेल. अट्रॅक्शनचा हा खूप प्रभावी उपाय आहे. आता हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्रवारी किंवा कुठल्याही शनिवारी करायचा आहे. आठवड्यातील कुठलाही शुक्रवार, ज्या दिवशी मासिक धर्म नसेल किंवा जेव्हा सूतक वगैरे काहीच नसेल, अशाच वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणारी जी सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे सुपारी.
बाजारामध्ये कुठेही सुपाऱ्या मिळतात, जिथे पानपट्टी असते, पानटपरी असते, त्यांच्याकडे अख्ख्या सुपाऱ्या असतात, सुपारीचे तुकडे केलेले असतात. त्यांच्याकडे एक मशीन असते छोटीशी, त्याच्यामध्ये सुपारी टाकली की त्याचे छोटे छोटे तुकडे होतात. बऱ्याच ठिकाणी कातरलेली सुपारी असते. तर आपल्याला सुपारीचे तुकडे आपल्या घरी आणायचे आहेत. एक सुपारी त्यांना सांगा, एक सुपारी मला तोडून द्या. त्याचे जेवढे तुकडे होतील, चार पाच सहा सात आठ, जेवढे छोटे छोटे तुकडे होतील तेवढे तुकडे तुम्हाला घरी आणायचे आहेत. आता हे सुपारीचे तुकडे तुम्ही उपाय करण्याच्या दोन दिवस चार दिवस अगोदरपासून आपल्या घरात आणून ठेवले तरीही चालतील. काय करायचे, सगळ्यात पहिले तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळी सहा ते सात या दरम्यान हा आपल्याला उपाय करायचा आहे. यासाठी जे सुपारीचे तुकडे आपण घेतलेले आहेत हे तुम्हाला एका चांदीच्या डबीत घ्यायचे आहे. चांदीची डबी नसेल, चांदीचा चमचा असेल, चांदीची वाटी असेल, चांदीचा करंडा असेल, चांदीची कुठली पण वस्तू असेल, कुठली पण ती वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. नाही काहीच तुमच्याकडे चांदीचं एखादं पैंजण असेल, तुम्ही त्या चांदीच्या पैंजणावरती जरी हे सुपारीचे तुकडे ठेवले तरीही चालतील. आता मी चांदी का सांगते, तर चांदीच्या म्हणजे चांदीच्या धातूतून तुम्हाला या उपायासाठी जे काही गुण मिळणार आहे ते दुसऱ्या कुठल्या धातूतून नाही मिळणार, म्हणून चांदीच लागणार आहे. चांदीच्या प्लेटमध्ये किंवा चांदीच्या वस्तूमध्ये तुम्हाला सुपारीचे तुकडे ठेवायचे आहेत. तुम्ही लाईनीत ठेवू शकता, गोल ठेवू शकता, एकावर एक ठेवू शकता, कसेही ठेवा. आता चांदीमध्ये सुपारीचे तुकडे ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे. आपला जो उजवा हात आहे हा उजवा हात ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवून तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आता समजा मी हा उपाय करते माझ्या पतीसाठी आणि माझ्या पतीचं नाव आहे सागर. तुम्हाला फक्त म्हणायचं आहे ओम ह्रीम क्लीम श्रीम सागर वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम सागर वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. तुम्हाला एक्कावन्न वेळा एकच मंत्र ओम ह्रीम क्लीम श्रीम सागर वश वश स्वाहा. सागरच्या ऐवजी तुम्हाला जे कुठलं नाव घ्यायचं आहे <clears throat> ते नाव तुम्हाला फक्त तिथे घ्यायचं आहे. सांगितलेला मंत्र तुम्हाला एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर हे जे तुकडे आहेत सुपारीचे ते तुम्हाला तिथून उचलायचे आहेत. आता चांदीची डबी असेल तर डबीचं झाकण लावा. डबी नसेल तुम्ही जर कुठल्या एखाद्या प्लेटमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या वस्तूमध्ये जर घेतलं असेल तर काय करा, हे सुपारीचे तुकडे एका लाल रंगाच्या कापडात बांधा. लाल छोटं कापड घ्यायचं, कापडाचा तुकडा, त्याच्यामध्ये सुपा सुपारीचे हे तुकडे ठेवायचे आणि कापडाला घट्ट गाठ मारायची. आता तिथून चोवीस तास चोवीस तास तुम्हाला हे सुपारीचे खडे आपल्या सोबत ठेवायचे आहेत. बाहेर जाताय, बाहेरून घरी येताय, कुठेही जाताय, रात्री झोपताय, काहीही करताय, तुमच्या सोबतच तुम्हाला ते सुपारीचे तुकडे ठेवायचे आहेत.
चोवीस तास पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या चांदीच्या डबीतून किंवा लाल कापडातून तुम्हाला एक सुपारीचा तुकडा बाहेर काढायचा आहे, तुमच्या तोंडात ठेवायचा आहे. उजव्या डाव्या कुठल्याही बाजूला ठेवा, तुमच्या तोंडात फक्त तुम्हाला तो सुपारीचा तुकडा ठेवायचा आहे आणि ज्या व्यक्तीबरोबर तुम्हाला म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही फोनवर पण बोलू शकता किंवा तुम्ही अगदी आडून बोलू शकतात, समोरून बोलू शकता, जसं शक्य असेल तसं. एक ते दोन मिनटं फक्त तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. अगदी समोरचा व्यक्ती उकसवायला येत असेल, तुमचा जो कोणी व्यक्ती म्हणजे तुमचा पती किंवा कोणी तुम्हाला सतत शिव्या देत असेल तरी तुम्हाला बोलायचं आहे. तुम्हाला कितीही तो त्रास देत असेल ना तरीही तुम्हाला एक दोन ते तीन चार पाच मिनटं त्याच्याशी बोलत राहायचं आहे. जे काही असेल तुम्ही स्वतः शांत राहा, समंजसपणा घ्या, त्याच्याशी बोला. त्याच्याशी बोलून झालं की त्याच्यानंतर घराच्या थोडंसं बाहेर पडा किंवा खिडकीच्या बाहेर वगैरे, आणि हा जो सुपारीचा तुकडा आहे तो बाहेर फेकून द्या. ती जी लाळ आहे ती तुम्हाला गिळायची आहे, फक्त सुपारीचा तुकडा तुम्हाला बाहेर फेकायचा आहे. असे जेवढे सुपारीचे तुकडे तुम्ही घेतलेले आहेत, जेवढे असतील, एका सुपारीचे जेवढे तुकडे झालेले असतील ते सगळे सुपारीचे तुकडे तुम्हाला एकवीस दिवसांमध्ये संपवायचे आहेत. एकवीस दिवसांमध्ये जेवढे सुपारीचे तुकडे असतील तेवढ्या वेळा त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे आणि त्या व्यक्तीशी बोलल्यानंतर ही सुपारी बाहेर फेकून त्याची लाळ तुम्हाला गिळायची आहे. एकवीस दिवसांमध्ये तुम्ही स्वतः मला सांगाल की ताई ही व्यक्ती माझ्याशी बोलत नव्हती, ती व्यक्ती माझ्याशी बोलू लागली. माझा पती किंमत देत नव्हता, तोच आता माझ्या मागे मागे फिरतोय. माझी सासू माझं ऐकत नव्हती, तीच आता मान मला मान सन्मान देते. माझा सासरा मला त्रास द्यायचा, आता तोच मला जीव लावतोय. बघा, सुपारी तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल, सुपारी ही प्रत्येक पूजेत वापरली जाते. सुपारी उपाय आणि उतारे करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. सुपारी ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. सुपारी ही धनलाभ आणण्यासाठीही तितकीच महत्त्वाची असते. प्रत्येक शुभ कामात सुपारी आवर्जून वापरली जाते. तसंच वशीकरणासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी तांत्रिक शास्त्रात सुपारी ही अत्यंत महत्त्वाची असते. जसे तुम्ही सुपारीचे तुकडे करून अभिमंत्रित करून चांदीमध्ये त्या ते सुपारीचे तुकडे ठेवून तुम्ही जेव्हा स्वतःच्या जवळ ठेवाल आणि त्या व्यक्तीशी बोलाल तेव्हा आपोआप तुमच्याकडे मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल. समोरची व्यक्ती जी आहे ती तुमच्याकडे वश होत जाईल. तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली जी व्यक्ती असेल ती तुमच्या जवळ येत जाईल.